महिलेच्या गळ्यातील सोनसाखळीची जबरी चोरी करणारे अटटल आरोपी एमआयडीसी पोलीस स्टेशनकडून जेरबंद. जळगाव शहरातील एमआयडीसी परिसरातील अयोध्यानगर भागातील फिर्यादी महिला दुचाकी वाहनाने घरी आले असता मागून आलेल्या अज्ञात दुचाकी स्वारांनी फिर्यादीच्या गळ्यातील सोनसाखळी पोतची जबरी चोरू करून गेल्याने दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एमआयडीसी पोलीस स्टेशन गुरण आठशे एकोणपन्नास छेद दोन हजार पंचवीस भा न्या सम दोन हजार तेवीसचे कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुप्त बातमीदारांकडून गोपनीय बातमी काढून सदर गुन्हा करणार या आरोपितांची ओळख पटवून सदर आरोपितांची माहिती काढून सदर गुन्हा करणारे आरोपितास जळगाव शहरातील माऊली नगर भागात सापळा रचून शिताफीने दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन विचारपूस करता त्यांनी त्यांचे नाव तेजस अनिल इखनकर, राहणार ज्ञानदेव नगर, जळगाव असे सांगून त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली देऊन त्याने सदरचा गुन्हा हा त्याचा साथीदार नामे प्रसाद उर्फ परेश संजय महाजन, राहणार ज्ञानदेव नगर, जळगाव याचे सोबत मिळून केला असले बाबत सांगितले. सदर आरोपी प्रसाद उर्फ परेश संजय महाजन हा शनीपेठ पोलीस स्टेशनकडील दाखल खुनाचा गुन्हा घडल्यापासून मिळून आला नव्हता. सदर आरोपी नामे प्रसाद उर्फ परेश संजय महाजन यास दी एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी माऊलीनगर भागातून ताब्यात घेण्यात आले आहे. सदर आरोपितांकडून जबरी चोरी केलेल्या मुद्देमालापैकी आठ ग्रॅम सोन्याची लगड ऐंशी हजार रुपये किंमतीची हस्तगत केली आहे. सदरची कामगिरी एमआयडीसी पोलीस स्टेशन जळगाव पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांनी आवश्यक सूचना देऊन एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, पोनी चंद्रकांत धनके, सफौ विजयसिंग पाटील, प्रदीप चौधरी, गिरीश पाटील, प्रमोद लाडवंजारी, किरण चौधरी, पोको नितीन ठाकूर, किरण पाटील, शशिकांत मराठे, चेतन पाटील अशांनी केली आहे.